बदलापुरात दोन चिमुकल्या मुलींवर बलात्कार होतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विरोधी पक्षावर खोटे आरोप करून बलात्काराचं राजकारण करतात. इतका खोटारडा, भावनाशून्य, निर्बुद्ध माणूस मुख्यमंत्री पदावर कोणी बसवला? सगळ्यात दरिद्री विचारांचा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मोदींनी दिला. शिंदे साहेब, इतकं कुणाशीही खेळा, पण कमीत कमी छोट्या बालकांच्या जीवाशी कधी खेळू नका, नाहीतर नियती तुमच्याशी अशी खेळेल आजन्म लक्षात ठेवाल. सीएम शिंदेंना गुवाहाटीला जायला वेळ आहे, पण बदलापूरला जाऊ शकत नाही.
काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधी पक्षांवर सनसनाटी आरोप केला होता. त्यांचं म्हणणं असं होतं की बदलापूर बाहेरच्या भागातून बसेस भरभरून लोक आणले गेले, निदर्शक आणले गेले आणि आंदोलन घडवून आणण्यात आलं. निदर्शकांच्या हातामध्ये लाडकी बहीण योजनेविरुद्ध फलक होते, हेही त्यांनी अधोरेखित केलं होतं. पण एकनाथ शिंदे किती खोटारडेपणा करतायत हे आता त्यांच्याच पोलिसांनी न्यायालयातच सिद्ध केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खोटारडे नंबर एक आहेत असं म्हणायला जागा आहे. या संबंधीचा पुरावाच मी आज तुमच्या समोर सादर करणार आहे. एकनाथ शिंदे म्हणतात की या आंदोलनामध्ये, बदलापूरच्या आंदोलनामध्ये बदलापूरचे नागरिक फारसे नव्हते, हे बाहेरून आलेले लोक होते. मी पोलिसांनी न्यायालयात सादर केलेला, भिवंडी न्यायालयात सादर केलेला रिमांड रिपोर्ट, रिमांड ॲप्लिकेशन तुम्हाला दाखवणार आहे. हा रिमांड ॲप्लिकेशन तुम्ही बघा. हा रिमांड ॲप्लिकेशन तयार केलेला आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांनी. ज्या शाळेमध्ये ही लैंगिक शोषणाची घटना घडली त्या शाळेच्या बाहेर जमाव जमला. हे कोण लोक होते? हे बदलापूरचे नागरिक होते की मुख्यमंत्री म्हणतात त्याप्रमाणे बाहेरचे नागरिक होते? हे बाहेरचे असते तर पोलिसांनी जे अटक केले त्यांच्यामध्येही बहुसंख्य बाहेरचे लोक आले असते, राजकीय कार्यकर्ते आले असते. त्याच्यातली काही नावं मी तुम्हाला दाख-, वाचून दाखवतो, म्हणजे मुख्यमंत्री किती खोटं बोलतात हे स्पष्ट होईल. ऐकून घ्या पूर्वक नाव. पहिलं नाव आहे भूषण कामता प्रसाद दुबे, वय तेहतीस वर्ष, धंदा टेलर, राहणार जुम्मा मस्जिद मार्केट, बाजारपेठ, बदलापूर पश्चिम. बघा, बदलापूरचा नागरिक आहे. दुसरं नाव आहे निखिल मिश्रा, वय वीस, शुभनिसर, शिरगाव, बदलापूर पूर्व. तिसरं नाव आहे विवेक दिनेश अहिरराव, वय वीस वर्ष, ती शुभनिसर्ग, मोहन पाम, बदलापूर पूर्व. तिघही बदलापूरचेच नागरिक आहेत, बाहेरचे नाहीत. त्यानंतर सुनील श्याम सातकर, स्वामी विवेकानंद नगर, कुळगाव, बदलापूर पूर्व.
पाचवा आहे आशिष रामचंद्रकांत मोरे, वय छत्तीस, सत्यम अपार्टमेंट, बेलवली फाटकाजवळ, बदलापूर पश्चिम. पहिल्या सहा आरोपीमध्ये एकही बदलापूर बाहेरचा नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं जे आहे की बहुसंख्य आरोपी बाहेरचे होते, बदलापूरचे हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते, हे खोटं ठरतंय. म्हणजे माणसं बाहेरून आणली, बस बस भरभरून माणसं आली. हा जो आरोप मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे तो धादांत खोटा आहे. मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे इतक्या बेजबाबदारपणे विरोधी पक्षांवर आरोप करायला. मुख्यमंत्री खोटं बोललेले आहेत हे पोलिसांच्याच रिमांड ॲप्लिकेशनवरून सिद्ध झालेलं आहे. मी तुम्हाला हे दाखवून दिलेलं आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लाज असेल असं मला काही वाटत नाही, ते माफी मागतील असं मला काही वाटत नाही. या आंदोलनातून अटक केलेल्या तरुण मंडळींना, बहुसंख्य तरुण मंडळींना जेव्हा भिवंडी कोर्टात आणण्यात आलं तेव्हा त्यांना त्यांच्या पूर्ण सभोवार दोरखंडाचं एक सर्कल केलं होतं. दोरखंडात त्यांना बांधलेलं होतं आणि पोलीस हे दोरखंड ओढत होते. काय चाललंय? त्यामुळे हे जे नागरिकांच्या आंदोलनातून अटक केलेले लोक आहेत त्यांना अशा प्रकारे दोरखंडात बांधून न्यायालयात आणणं हे मुळात आक्षेपार्ह आहे आणि मी निषेध करतो या शिंदे सरकारचा आणि त्यांच्या जुलमी पोलिसांचा. एक तर बलात्कारसारखी घटना दडपण्याचा प्रयत्न, ज्या मुली मुलीवर हा अत्याचार झाला त्या मुलीच्या आईला ती गरोदर असताना दहा बारा तास पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्याचा प्रमाद या पोलिसांनी केलेला आहे. आणि वर हे नागरिकांच्या आंदोलनातून जे आरोपी आलेले आहेत त्यांना वाईट वागणूक देत आहेत. ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. महाराष्ट्र सरकारचा मी निषेध करणार आहे. पण मला हेही माहिती आहे, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, यापैकी एकालाही मानवी हक्कांशी काही देणं घेणं नाही. मुख्यमंत्री तर खोटारडे आहेतच, पण पोलीस सुद्धा कर्तव्य चुकार आहेत, काम चुकार आहेत हे यावरून दिसतंय. हायकोर्टाने सुमोटो केस दाखल करून घेतलेली आहे, म्हणजे स्वतःहून केस दाखल करून घेतलेली आहे आणि सरकारला सांगितलेलं आहे आमच्या प्रश्नांची उत्तर द्या. सुमोटो केस नोंदवून घेतली आहे बदलापूर प्रकरणामध्ये. त्यामुळे आता या प्रकरणात जो पोलीस तपास होतो त्यावर न्यायालयाची नजर राहणार आहे, लक्षात घ्या. पोलीस वाटेल ते करू शकत नाही. न्यायालयाच्या देखरेखीखाली हे प्रकरण चालेल आणि किमान पोलिसांवर दबाव राहील की तपासामध्ये काही गडबडी न करण्याचं. यामुळे सरकारच्या इज्जतीचं खोबरं झालं हे लक्षात घ्या. पोलिसांची इज्जत तर गेलीच आहे, पण जे गृह खातं पोलिसांवर नियंत्रण ठेवतं त्या गृहमंत्र्यांची, देवेंद्र फडणवीस यांची आणि मुख्यमंत्री खोटं बोलणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांची प्रतिष्ठा धुळीला मिळाली आहे हे विसरू नका. माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे की बदलापूरचा बदलापूरचं जे हे प्रकरण आहे, अशी असंख्य प्रकरणं महाराष्ट्रात होत आहेत. आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन हेच सांगितलं बदलापूरचं प्रकरण एकटं नाहीये, पुण्यात प्रकरण झालेलं आहे, आणखीन दहा ठिकाणी प्रकरणं झाली आहेत. रोज बलात्काराची घटना बाहेर येते. महाराष्ट्रामध्ये काही दर काही मिनिटांनी बलात्कार होतोय अशी आकडेवारी सरकारी ब्युरोने सादर केली आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा प्रकारे महिला विरोधी गुन्ह्यांचा गंभीर रोग या राज्याला लागलेला आहे. हे राज्य पुरोगामी वगैरे म्हणवतं, पण हे राज्य महिलांना काम करण्यासाठी, महिलांना शिक्षण घेण्यासाठी, महिलांना व्यवहार करण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करू शकत नाही, ही शोकांतिका आहे. एकशे एक्कावन्न खासदार किंवा आमदार आहेत अख्ख्या देशामध्ये ज्यांच्या विरुद्ध महिला अत्याचाराशी संबंधित काही ना काही गुन्हा नोंदलेला आहे आणि यामध्ये सगळ्यात जास्त संख्या आहे भाजपच्या खासदारांची आणि आमदारांची. ही संख्या चोपन्न आहे. तर मला सर्व राजकीय पक्षांना आवाहन करायचं आहे, अशा प्रकारचा कलंक ज्या लोकप्रतिनिधींवर लागलेला आहे त्यांना निवडणुकीची तिकीटं देऊ नका. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. ज्यांचं चारित्र्य स्वच्छ आहे, ज्यांचा महिलांप्रती बालकांप्रती व्यवहार कोणताही कलंक लागलेला नाही, अशा लोकांनाच तिकीट द्या. आणि ही मागणी राजकीय पक्षांनी स्वतःहून मान्य केली नाही तर मला असं वाटतं मतदारांना सुद्धा ही मागणी मान्य करावी लागेल. मी सरकारकडून फारशा अपेक्षा अशा करत नाहीये, कारण ज्या सरकारचा मुख्यमंत्री खोटारडा आहे आणि गृहमंत्री पळपुटा आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? पण समाज म्हणून आपण सावध होण्याची गरज आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.